गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये पवार साहेबांनी पंढरपूर मंगळवेढ्याची उमेदवारीचे संकेत दिले आणि दोन वर्ष माझे सर्व सहकारी, सर्व संचालक, गावगावचे आमचे सर्व मित्र सहकारी यांनी रात्रीचा दिवस करून दोन वर्ष मंगळवेढा पंढरपूरमध्ये तयारी केली आणि तीन महिन्यापूर्वी आपणच त्या ठिकाणी काही नेते मंडळींनी भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की परिवाराचे दोन आमदार होते म्हणून मी माढ्याची निवडणूक लढावी, म्हणून माझ्या सर्व सहकार्यांनी देखील तसाच प्रस्ताव दिला. माढ्याच्या निवडणुकीमध्ये अवघ्या तीन महिन्यामध्ये नऊ ऑगस्टला निर्णय झाला क्रांती दिनी की माढ्याची निवडणूक लढायची आणि मग माढ्याची निवडणूक लढत असताना तीस वर्षाची सत्ता तीस हजारानं तीन महिन्यात पाडली. तीन महिन्यात त्या ठिकाणी सत्ता पाडली. हे सगळं माढा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून दिलं. आणि ज्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही, पंधरा पंधरा दिवस लेकराला भेटली नाही ते अभिजीत पाटील म्हणून प्रत्येकाच्या दारात जाऊन मत मागितलं, त्या सर्व सहकाऱ्यांना हे आजचा विजय समर्पित करतो. भले भले आपल्या इथं बघितलं की भल्या भल्यांनी आमदारकीचे स्वप्न बघितले, दोन दोन वेळा पडली पण चुळलं नाही. माझ्या निष्ठावंत सहकार्याच्या जीवावर पहिल्या झटक्यात तीस हजारांना बाजी मारली. एका बाजूला इलेक्शन मध्ये आपण बघितलं की पांडुरंग परिवाराचे नेते मंडळाचे आमचा बबनदादाच्या पोराला पाठिंबा, विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबनदादाला पाठिंबा, आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे, मी सांगायचो सामान्य जनता माझ्या. आणि त्या जनतेला देखील मी बोशातून आवाहन केलं होतं की मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे, जरी सगळे नेते का गेलेत, कशासाठी गेलेत, पुढच्या विजयी सभेत त्यांचा आकडा सुद्धा सांगतो, त्यांची काय लायकी आहे ती.
सुद्धा सांगतो. एक वाघ तर काय म्हणला, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, ये राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल होगा वही हकदार होगा. एक म्हणला इटलच्या चेअरमनला आमदार होऊ देत नाही, मुंबईला जाऊ देत नाही. त्याच्या गावात म्हणा गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे ती. गाडी खाल्ल्याएवढी वागू नको, गाडी खाल्ल्यानं गाडी खाल्ल्यासारखंच वागावं, माप काढायला जाऊ नये कोणाचं. तुझा गावात येऊन समाचार घेणार आहे, काळजी करू नको पट्ट्या. लय सहन केलं, लय यांचं ऐकलं, सगळी म्हणायची जरा थांबा जरा थांबा, एवढं थांबलो पण यांचं काही शिपूट वाकड ती सरळ झालं नाही. पण मला माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेनं मला त्या ठिकाणी पोरकं होऊ दिलं नाही आणि त्या ठिकाणी या राज्यातला असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून निवडून दिलं. आज आपल्या सगळ्याच्या प्रेमानं आशीर्वादानं मी आपल्याला एवढंच सांगतो, माढा मतदारसंघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची आन बान शान राखली आहे. काही काळजी करू नका. त्या ठिकाणी पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, मोहोळ आणि मंगळवेढा पंढरपूर आपला माढा मतदारसंघाचा तर आमदार आहे, पण तुमचं पण प्रत्येक काम मीच करणार आहे. काय काळजी करू नका. कुणाला कुणाच्या दारात जाऊ देणार नाही. जिथं गरज.